आज आमच्या श्रावण गवळीवाडी शाळेतर्फे आम्ही सर्वजण काळसेकर कला केंद्रास भेट देण्यासाठी आलो आहोत. आम्ही इथे गणेश मूर्त्या कशा बनवल्या जातात ते पाहणार आहोत व श्री काळसेकर यांची मुलाखत घेणार आहोत.
तुमचे पूर्ण नाव काय?
आमचे पूर्ण नाव प्रमोद प्रकाश काळसेकर असे आहे आणि आमच्या मूर्तिशाळेचे नाव हे काळसेकर कलाकेंद्र आहे.
तुम्ही गणपती किती वर्षापासून बनवतात?
गावी गणपती करायचे म्हटलं तर आम्हाला एक लॉकडाऊनपासून आम्ही 2019-20 पासून आमची शाळा आहे आणि आमच्या शाळेला साधारण सरासरी 7 वर्ष झाली आहे.
तुम्ही गणपती व्यतिरिक्त इतर कोणत्या मूर्त्या बनवतात?
गणपती व्यतिरिक्त म्हटलं तर ज्याप्रमाणे आपल्याला ऑर्डर असेल, गणपतीची ऑर्डर असेल किंवा जशा मूर्त्या बनवायच्या असतील तर ऑर्डरनुसार आम्ही काही असेल ते करून देतो. दुसऱ्या म्हटलं तर स्टॅच्यूची कामं वगैरे आमच्याकडे केली जातात, POPची वगैरे असे चालते.
मूर्ती बनवण्यासाठी कोणत्या मातीचा वापर करतात?
मूर्ती बनवण्यासाठी बघितलं तर आता हे इको फ्रेंडली पर्यावरणपूरक शाडू मातीचा आम्ही वापर करतो, जेणेकरून आपण ज्या लाडक्या बाप्पाची पूजा करतो, एक 11 दिवस मनोभावे पूजा करतो, तो निसर्गात विसर्जित व्हावा याच्यासाठी आम्ही हे शाडू मातीचा वापर करतो.
पूर्ण मूर्ती विरघळली.
हां, जेणेकरून ती पूर्ण मूर्ती विरघळली जाते.
माती कोठून आणतात?
माती बघायला गेलं तर ही गुजरातमधून येते. गुजरातमधून ही डीलरशिपद्वारे जिथे तिथे पाठवली जाते.
गणेश उत्सव पूर्वी किती दिवस मूर्त्या तयार करायला लागतात?
गणेश मूर्ती तसं पाहिलं तर एक सरासरी 2 महिन्याचा कालावधी हा लागतो. कारण मूर्त्या कशा ओल्या देऊन सुद्धा उपयोग नाही, त्या सुकायला सुद्धा लागतात. मग त्याच्यासाठी आपण ते 2 महिने जर आधी चालू केला तर 15 दिवस कलरसाठी शिल्लक ठेवून आपलं मातीकाम संपवता येतं त्यानुसार.
मूर्त्या बनवण्यासाठी तुम्हाला कोण कोण मदत करतो?
मूर्त्या बनवण्यासाठी म्हटलं तर हे सगळं आमच्या वाडीतील मुलं जे आहेत, म्हणजे आमचा मित्र परिवार आहे, संध्याकाळच्या वेळी ते कामावरून आल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला हे आमचा मित्र परिवार संपूर्ण मदत करतो.
हा, दिवसभर ते इतर कामं करतात आणि रात्रीच्या वेळी एक आवड म्हणून ते आम्हाला मदत करायला येतात.
तुम्हाला मूर्ती तयार करायला कोणी शिकवलं किंवा तुम्ही मूर्त्या
किंवा बनवणे.
बनवणे कसे शिकलात?
मूर्त्या बनवायला म्हटलं तर ही एक लहानपणापासूनची आवड होती. आणि हा आमचा दुसरा मित्र आहे, हा तो एक मुंबईमध्ये कारखान्यामध्ये काम करतो.
सगळीकडे फिरवलं शिवराज, सगळीकडे फिरवा.
हा मुंबईमध्ये काम करतो.
हं,
तो एका चांगल्या गुरूंकडे म्हणजे एक पाटील काका म्हणून आहेत त्यांच्याकडे शिकलेला आहे आणि त्याचं बघूनच आम्ही इथे थोडंफार त्याच्याकडनं शिकायचा प्रयत्न करतोय.
हं. पुढं.
मूर्त्यांना रंग कोणते वापरतो?
हं,
मूर्त्यांना रंग तसं पाहायला गेलं तर आम्ही हे इको फ्रेंडली रंग वापरतो, जेणेकरून पर्यावरणाची हानी होऊ नये आणि प्रदूषण होऊ नये म्हणून आम्ही इको फ्रेंडली कलरचा वापर करतो.
म्हणजे तूच टाकला ना?
हं, हं.
तुम्ही प्रत्येक वर्षी किती मूर्त्या बनवतात?
वर.
तसं बघायला गेलं तर मूर्त्या या जेव्हा शाळा आमची सुरू झाली तेव्हा एक 5-6 मूर्त्या आमच्याजवळ होत्या, पण जसजशी ऑर्डर वाढत जाते तसे आमच्याकडे मूर्त्यांचं प्रमाण वाढत जात आहे.
हं.
सध्याच्या वर्षी आमच्याकडे पाहायला गेलं तर एक 32 मूर्त्या आहेत.
आपल्या मूर्त्या शाळेत
मोठी साईज सर्वात मोठी.
सर्वात मोठी
मूर्ती किती उंचीची आहे?
मूर्ती किती उंचीची आहे बनते?
हं.
मागची सांगायची की
आत्ता किंवा मागची कधी पण, म्हणजे सर्वात मोठी आतापर्यंत उंची जी बनवलेली मोठी.
सर्वात मोठी मूर्ती या शाळेत पाहायला गेली तर एक 5.5 फुटाची मूर्ती बनवली होती गेल्या वर्षी.
हां. आणि आता चालू वर्षासाठी?
आणि आता चालू वर्षी एक कॉमन साईज ठेवली आम्ही 3.5 फूट, त्याप्रमाणे बनवतोय.
हां. हं.
तुम्हाला गणपती मूर्ती
अरे, तुमचं नेटच चालत नाही तर काय करू मी?
बनवणे हा व्यवसाय
अरे हा, पण नाही, आता नाही चालत, अजून चालत नाही.
बनवणे हा व्यवसाय कसा वाटतो?
नेटच नाही चालत आहे. कॉल आला या नशिबाने आला.
त्याबद्दल
तुम्ही काय सांगाल?
आपला बॉसला कॉल करायचा काय होतच नाही तर थोड्या वेळाने
तुम्ही काय सांगाल?
गण बनवणे हा व्यवसाय सध्याच्या घडी पाहायला गेलं तर एक छंद म्हणून किंवा आवड म्हणूनही नाही, त्यावर आमचं घरसुद्धा चाललं पाहिजे.
वाट बघतो.
सध्याच्या घडीला प्रत्येक वस्तूचे एक
चालेल चालेल.
किंमत.
किमती वाढत जात आहेत. रंगांवरती स्टे GST आली आहे म्हणा किंवा काय आलं आहे, प्रत्येक वस्तूवर तो GST आकारला जातो.
ओके.
आणि गावच्या ठिकाणी शाळा असल्यामुळे एक सामान्य जनता इथे आहे, शेतकरी वर्ग आहे, त्याच्यामुळे जसा मूर्तिकारांना त्याचा फटका बसतोय त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना देखील जे आमचे ग्राहक आहेत त्यांना सुद्धा तसंच हे बसतोय, महागाईची झळ जाणवते थोडक्यात.
हे बघतो, दाखवतो बघ मी. ऍड करायचं म्हणजे
मग त्यानुसार इथे कसं, इथे हा धंदा असा राहिलाय की आता प्रॉफिटसाठी नाही राहिलाय, हा फक्त करा आणि द्या या पद्धतीचा राहिलेला आहे.
त्यातून मोठा इन्कम मिळतो.
त्यातून मोठा असा इन्कम काही नाही, फक्त ही छंद आणि त्या बाप्पाची सेवा करायची संधी म्हणून हा व्यवसाय असा चालला आहे.
हं. कला आणि हं.
2 मिनिटं ऑफिसचे काय मेसेज येईल काय बघतोय.
मूर्त्यांची छान माहिती त्याबद्दल तुम्हाला छान.
रिटायर मारूक नाही रे.
तो हातपाट घेतले का हळद राहतो.
नाही रे, लगेच 2 मिनिटात.